नमस्कार मंडळी, Prabhas Kitchen या मराठी चॅनलमध्ये पुन्हा एकदा तुमचं मनापासून स्वागत करते. आजच्या रेसिपीमध्ये तुम्हाला सर्वात सोपी अशी मिनी आमरस थाळी कशी बनवायची ते दाखवणार आहे. तर अगदी अर्ध्या ते पाऊण तासात तयार होणाऱ्या आमरस थाळीमध्ये मी तुम्हाला झटपट आमरस तयार कसा करायचा ते दाखवणार आहे. तसेच टम्म फुगणाऱ्या पुऱ्या सोबत मस्त अशी बटाट्याची भाजी हे सर्व तुम्हाला टिप्ससहित मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. रेसिपीला सुरुवात करतोय तर या ठिकाणी मी पाव किलो बटाटे घेतलेले आहेत. बटाट्यांचं प्रमाण तुम्ही कमी जास्त करू शकता. तर हे अगोदरच स्वच्छ मी धुवून घेतलेले आहेत. आता कुकरमध्ये आपण घालून घेऊया. त्यामध्ये बटाटे बुडतील इतके आपण पाणी घालणार आहोत. आता हे बटाटे आपण शिजायला घालणार आहोत. तुम्हाला जर हवं असेल तर याला कट्स मारून तुम्ही घालू शकता. झाकण बंद करून दोन ते तीन शिट्या आपण मध्यम आचेवरती करून घेऊयात. बटाटे उकडतायत तोपर्यंत आपण इथे पुरीसाठी कणिक मळतोय. तर पसरट भांड्यामध्ये दोन वाट्या कणिक चाळून घेतलेलं आहे. यामध्ये चवीनुसार मीठ घातलेलं आहे. खुसखुशीत पुऱ्यांसाठी एक चमचा बेसन पीठ, दोन चमचे बारीक रवा घातलेला आहे. त्यामध्ये आता मी दोन चमचे इथे कोमट तेल घातलेलं आहे आणि हे सर्व आपण व्यवस्थित असं मिक्स करून घेऊया. आता हे सर्व मिक्स करून झालेलं आहे. यामध्ये लागेल तसं पाणी आपल्याला घालून हे छान असं कणिक मळून घ्यायचं आहे. आता बघू शकता हे कणिक मळताना आपल्याला चपातीचे कणिक मळतो त्यापेक्षा घट्टसर असंच कणिक मळून घ्यायचं आहे. आता अशा प्रकारे आपलं पीठ मळून झालेलं आहे. तेलाचा हात लावून घेऊयात आणि छान पुन्हा एकदा मळून घेऊयात. आणि आपण या ह्या ठिकाणी आता झाकण लावून घेणार आहोत. तर साधारण दहा मिनिटं आपण झाकण लावून ठेवणार आहोत. तर आता झाकण लावून आपण हे पीठ बाजूला ठेवून देऊयात. आता आमरस बनवण्यासाठी मी इथे हापूस आंबे घेतलेले आहेत. अगोदरच हे स्वच्छ पंधरा मिनिटे भिजत घालून मी छान असे स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. आता इथे एक आंबा मी इथे घेतलेला आहे. आंब्याचा वरचा भाग आपल्याला कट करून घ्यायचा आहे. आता जास्त भांड्यांचा पसारा न करता इथे मी मिक्सरच्या भांड्यामध्येच आंब्याचा गर काढून घेते. आंब्याच्या रेसिपीज आपल्या चॅनलवरती अपलोड केलेल्या आहेत, तुम्ही त्या आपल्या चॅनलवरती जाऊन बघू शकता. इथे अशा प्रकारे मिक्सरच्या भांड्यामध्ये सर्वच आंब्याचा गर काढून झालेला आहे. आता यामध्ये आपल्याला स्वादासाठी वेलची पूड घालायची आहे, गोडानुसार साखर घालायची आहे. आंबे जर गोड असतील तर तुम्ही इथे साखरेचं प्रमाण कमी जास्त करू शकता. आता यामध्ये आपल्याला थोडंसं पाणी घालायचं आहे. हवं असल्यास तुम्ही इथे दूधसुद्धा घालू शकता. आता बघू शकता इथे मी झाकण लावून घेते आणि छान असं मिक्सरला आपण फिरवून घेणार आहोत. मस्त असा दाटसर आपला इथे आमरस तयार झालेला आहे. एका भांड्यामध्ये आपण काढून घेऊयात. दुसरे पदार्थ होत आहेत तोपर्यंत आपण फ्रीजमध्ये थंड होण्यास ठेवून देणार आहोत. आता इथे कुकर थंड झालेला आहे. आता यातील बटाटे आपण काढून घेणार आहोत.
आता या ठिकाणी चमच्याच्या साहाय्याने मी सर्वच बटाटे एका प्लेटमध्ये काढून घेतलेले आहेत. याचे आपण सालं काढून घेऊयात. आता बघू शकता मी इथे फोर्कचा वापर केलेला आहे आणि बटाटे सर्व सोलून झालेले आहेत. आता इथे आपल्याला हवे तसे बारीक कट करून घेऊयात. ही भाजी बनवण्यासाठी खूप कमी साहित्य लागतं. तर एका कढईमध्ये मी तेल गरम करून घेतलं होतं. यामध्ये हिंग घालून मोहरी आणि जिरं छान असं तडतडून दिलेलं आहे. आता मोहरी आणि जिरं छान तडतडून झाल्यावर यामध्ये आपल्याला कढीपत्ता घालायचा आहे. लगेचच आपल्याला बारीक चिरलेला कांदा घालायचा आहे. आता हा कांदा छान असा दोन मिनिटे आपल्याला इथे परतून घ्यायचा आहे. आता लगेचच यामध्ये मी तिखटानुसार हिरव्या मिरच्या घातलेल्या आहेत. आता तिखटानुसार तुम्ही कमी जास्त करू शकता. कांदा छान परतून घ्यायचा आहे. आता बघू शकता साधारण आपला इथे कांदा आणि मिरच्या छान असा परतून झाल्यावर यामध्ये मी हळद घातलेली आहे. आता पुन्हा एकदा छान असं आपण मिक्स करून घेऊयात. लगेचच आपण इथे चिरलेल्या बटाट्याच्या फोडी घालून घेणार आहोत. आता या ठिकाणी बटाट्याच्या सर्व फोडी घालून झालेल्या आहेत. आता छान असं पुन्हा एकदा परतून घेऊयात. आता यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ घालून छान असं झाकण ठेवून घ्यायचं आहे. आता इथे मी पाच मिनिटं वाफ येण्यासाठी यावरती झाकण ठेवणार आहे. तुम्हाला हवं असेल तर यामध्ये चमचाभर तेलसुद्धा घालायचं, म्हणजे भाजी खाली लागली जात नाही आणि भाजी अशा प्रकारची भाजी एकदम मस्त आणि चविष्ट लागते. तर आता सांगितल्याप्रमाणे आपण इथे पाच मिनिटं भाजीला वाफ देऊयात. पाच मिनिटं झालेली आहेत. बघू शकता मस्त अशी भाजी तयार झालेली आहे. कोथिंबीर घालूयात आणि या ठिकाणी आता आपण गॅस बंद करून घेऊयात. तर दुसरीकडे इथे आपलं छान असं पुऱ्यांसाठी पीठ छान भिजलेलं आहे. पुन्हा एकदा तेलाचा हात लावून मस्त असं मळून घेऊयात. काही जण छोट्या छोट्या लाटी लाटून त्यामध्ये पुऱ्या बनवतात. तर या ठिकाणी मी मोठी पोळी लाटून घेणार आहे आणि वाटीच्या साहाय्याने त्याच्या पुऱ्या पाडून घेणार आहे. पिठाचा एक गोळा घेऊन पिठात घोळवून घेतलेला आहे आणि चपाती लाटून घेऊयात, पुऱ्या पाडून घेऊयात. बघू शकता मी इथे वाटीचा वापर केलेला आहे. तुमच्याकडे जर वाटी नसेल तर तुम्ही या ठिकाणी किनारीच्या ग्लासचा सुद्धा वापर करू शकता. तर या तर या ठिकाणी चपाती लाटून झालेली आहे. आता पुऱ्या पाडून घेऊयात. बारीक किंवा मोठी तुम्ही पुरी बनवू शकता. आता या ठिकाणी सर्वच पुऱ्या मी अशाच प्र पद्धतीने बनवून घेतलेल्या आहेत. दुसरीकडे मी गॅसवरती तेल गरम करून घेतलेलं आहे अगोदरच. आता आपण इथे पुऱ्या तळून घेणार आहोत. तर अशा पद्धतीने आपल्याला यामध्ये पुरी टाकून घ्यायची आहे. बघू शकता पुरी आता आपली इथे टम्म फुगलेली आहे. आता ह्या पुऱ्या तळताना आपल्याला गॅसची फ्लेम मीडियम टू हाय फ्लेमवरती असावी. दोन्ही बाजूने छान सोनेरी रंग आलेला आहे. बघू शकता आपल्याला पुऱ्या तयार झालेल्या आहेत. तर इथे आपण लगेचच ताट वाढून घेऊयात. झटपट होणारी सपक अशी सुकी बटाट्याची भाजी, गोडामध्ये मधुर असा आमरस, टम्म फुगलेल्या पुऱ्या सोबत kurdai. तर आपली आजची झटपट मिनी आमरस थाळी तयार झालेली आहे. कोणत्याही सणासुदीला तुम्हाला झटपट रेसिपी बनवायची असेल तर ही थाळी तुमच्यासाठी उत्तम पर्याय आहे. आजची रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर कमेंटमध्ये मला नक्की सांगा. सोबतच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.